मुलीबद्दल वाईट बोलल्याने झालेल्या वादातून एका सराईत गुन्हेगाराने डोक्यात दगड मारून एकाला गंभीर जखमी केलं. या प्रकरणी सराईत गुन्हेगारावर विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. हा प्रकार सोमवारी 8 तारखेला सकाळी 11 वाजता येरवडा वाहतूक विभागाच्या कार्यालयासमोरील सार्वजनिक रोडवर घडला. अमीर सय्यद असे गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत पोलीस हवालदार संजय लक्ष्मण बर्डे यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी सोनू सुनील छजलाना, वय 33, याच्यावर IPC 307, 326 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सोनू आणि जखमी अमीर सय्यद हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. सोनू यांनी अमीरच्या मुलीबाबत अपशब्द वापरल्याने त्यांच्यात वाद झाला. या वादातून सोनू यांनी अमीर याला जीवे मारण्याच्या उद्देशाने डोक्यात दगड मारून गंभीर जखमी केलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी अमीर याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पोलिसांनी सराईत गुन्हेगार सोनू याला अटक केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी करीत आहेत.